नमस्कार मंडळी. भक्तिमय वातावरणात टाळ मृदंगाच्या गजरात माऊलींचे रूप ध्यानी घेत संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पुण्यातून दिवेघाट पार करतो आहे. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीच्या आळंदी ते पंढरपूर या मार्गावरील हा सर्वात कठीण टप्पा. दिवेघाटातून सुरू झालेला हा प्रवास सासवड मुक्कामी येऊन थांबतो.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने जात असताना आज दिवे घाटामध्ये अवघड चढण चढून आलेला आहे. दिवे घाटाच्या माथ्यावरती जी ही विठ्ठलाची सावळी मूर्ती जी आहे ती 100 फुटाहून अधिक उंचीची मूर्ती जणू आपल्या भक्तांकडं एक आशीर्वाद रूपानं पाहते. लाखो वैष्णवांचा मेळावा जो आहे तो दिवे घाट पार करून आता सासवडकडे रवाना होत आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर लाखो वैष्णव जे आहेत ते दिवे घाटाची अवघड चढण चढून या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या पांडुरंगाला पंढरपूरच्या आधीच जणू दर्शन घेण्यासाठी हे भाविक आसुसलेले आहेत.
पृथ्वीवरील पवित्र ठिकाण प्रभू श्रीराम यांचे जन्मस्थळ म्हणून अयोध्या या शहराची ओळख आहे. या पवित्र ठिकाणी भव्य राम मंदिर उभारण्यात येत आहे. या मंदिराविषयी 490 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. उत्तर प्रदेशमधील सरयू नदीवरती वसलेले अयोध्या हे शहर पवित्र शहर म्हणून ओळखलं जातं. जिथे कधीही युद्ध झालेले नाही असे या अयोध्या शब्दाचा अर्थ होतो. वेदांमध्ये या शहराला देवाचे शहर म्हणून ओळखलं जातं. प्रभू श्रीरामांचे जन्मठिकाण म्हणून ही ओळख आहे. अयोध्या या शहराला प्रभू श्रीरामांचे पूर्वज वैवस्थान यांचा मुलगा वैवस्वत याने बनवलं. पुरातन कथानुसार दशरथांच्या महलात प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. प्रभू श्रीरामांचे पुत्र कुश यांच्यासह 44 पिढ्यांनी अयोध्येत राज्य केले. अयोध्याचा शेवटचा राजा बृहद्बल होता. महाभारतातील युद्धात बृहद्बल राजाचा मृत्यू अभिमन्यूने केला. उज्जैनचा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य जेव्हा अयोध्येमध्ये आला होता तेव्हा अयोध्येत मंदिरे, मोठमोठे राजवाडे बनवले. 14व्या शतकामध्ये मुघलांचे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साम्राज्य होते. मुघल साम्राज्याचा संस्थापक पहिला शासक म्हणून झहीरुद्दीन मुहम्मद उर्फ बाबर यास म्हटलं जायचं. 1528मध्ये अयोध्या शहरात बाबरने बाबरी मस्जिद उभारली. हिंदू धर्मातील लोकांच्या मते ज्या ठिकाणी बाबरी मस्जिद उभारण्यात आली त्या ठिकाणी प्रभू श्रीराम यांचे मंदिर होते. ते मंदिर नष्ट करून त्या ठिकाणी बाबरी मस्जिद उभारण्यात आली. 1853 मध्ये हिंदू आणि मुस्लिम धर्मातील लोकांमध्ये दंगली सुरू झाल्या. 1859 मध्ये ब्रिटिश सरकारने बाबरी मस्जिदच्या बाजूने वॉल कंपाऊंड करून घेतले. 26 वर्षानंतर 1885 साली महंत रघुवरदास यांनी कोर्टात या घटनेची अपील केली. फैजाबाद या कोर्टात सर्वात पहिल्यांदा या घटनेची अपील करण्यात आली. 23 डिसेंबर 1949 मध्ये पुन्हा हिंदू मुस्लिम वाद होऊ लागले, त्यामुळे ही मस्जिद बंद ठेवण्यात आली. 6 डिसेंबर 1992 या दिवशी सकाळी 12च्या सुमारास काही लोकांनी मस्जिदची तोडफोड करण्यास सुरुवात केली. अनेक लोकांनी त्या गोष्टीला नकारही दिला. त्यानंतर देशात जास्त प्रमाणात दंगली झाल्या. दंगली झाल्यानंतर या घटनेत 2000 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला होता. 2010 मध्ये या ठिकाणाची 3 गटात विभागणी करण्यात आली. सुनी सेंट्रल, रामलीला विराजमान, निर्मोया आखाडा असे 3 भागामध्ये विभागणी केली. 9 नोव्हेंबर 2019 रोजी सुप्रीम कोर्टाने राम मंदिर बनवण्याचा निर्णय दिला. राम मंदिराची रचना ही 1988 मध्ये अहमदाबादमधील सोमपुरा परिवाराने केली होती. 15 पिढ्यांपासून सोमपुरा परिवाराने जगभरात 100 पेक्षा जास्त मंदिराची रचना तयार केलेली आहे. मंदिर 360 फूट लांब, रुंदी 335 व उंची 161 फूट अशी रचना आहे.
2020 मध्ये मंदिराच्या खोदकामात एक शिवलिंग आणि तुटलेल्या मूर्त्या निघाल्या. मंदिर बांधताना 15 मीटरपर्यंत जमीन खोदून कॉन्क्रिटीकरण करण्यात आले. मंदिराच्या बांधकामात लोखंड वापरण्यात आलेलं नाही. पूर्ण मंदिर कॉन्क्रीट आणि दगड कोरून बनवण्यात आलेले आहेत. बांधकाम विभागाच्या मते जर बांधकामात लोखंडाचा वापर केला असता तर ते मंदिर 90 ते 95 वर्षापर्यंत मजबूत राहू शकलं असतं. पण लोखंड न वापरल्यामुळे हे भव्य श्रीराम मंदिर 800 ते 1000 वर्षापर्यंत मजबूत राहू शकतं.
अवध में गाओ खूब बधाई, घड़ी मंदिर बनने की आई. कई बरसों की कठिन तपस्या राम भक्तों की रंग है लाई. देश के राम राम का देश, राम की महिमा है न्यारी. ईंट ईंट पे नाम लिखा है, जयकारा श्री राम लिखा है. राम मंदिर की है बारी, राम मंदिर की है बारी, राम मंदिर की है बारी, राम मंदिर की है बारी.